36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आपल्या मायभूमीसाठी आदिवासी समाजातील वीर योद्धांनी आपल्या प्राणाची बाजी लावून इंग्रज राजवटीला हादरून सोडलंय. देशाचा मूळ मालक आदिवासी समाज असताना त्या समाजाचे आरक्षण संपुष्टात आणण्यासाठी आता विरोधक वर्गीकरणाचा फंडा वापरत असून याचा प्रतिकार सर्वप्रथम मी केला. या मूळ मालकांना आज विभागून पुन्हा अन्याय करण्याच्या दृष्टीने मनुस्मृती विचारधारा सत्तेचा उन्माद आहे. अशा मनुवादी विचारांच्या सरकारचा नायनाट करा आणि सदैव आदिवासी समाजाच्या पाठीशी उभे राहून त्यांच्या वेदना जाणणाऱ्या काँग्रेसला साथ द्या, असं प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले. सत्कारमूर्ती डॉक्टर नामदेव किरसान यांनी आपल्या मार्गदर्शनातून आदिवासी समाजातील 45 जातींमधील वर्गीकरण आणि त्याचे समाजावर होणारे दुष्परिणाम याचं महत्त्व पटवून देत सरकारवर निशाणा साधलाय. अध्यक्षीय भाषणामध्ये जनसेवा गोंडवाना पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अच्युतराव सयाम यांनी भाजपच्या द्वेषी राजकारणातून विदर्भाचे बुलंद तोप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या पाठीशी खंबीर उभे राहा असे निर्देश दिले. समाजाचे पारंपरिक वाद्य, आदिवासी संस्कृती दर्शवणारे नृत्य सादर करत व आदिवासी वेशभूषा शहरातून रॅली काढण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव आणि मान्यवर उपस्थित होते.
आदिवासी वो योद्धा है, दुश्मन भी कापे उसके ललकारों से. ज्यांच्या ललकारीनं संपूर्ण एक कंपन आणि भीती, याला तलवारीची गरज नाही, असा हा मूळ निवासी. या मूळ निवासीच्या अथांग अशा या मेळाव्याला आपण उपस्थित आहात याचा मला निश्चितपणे गर्व आहे. मी उपस्थित आहे याचा मला सुद्धा अभिमान वाटतो की आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मला पाचारण केलं गेलं आहे. बांधवानो, खर तर देशाचा इतिहास लिहिणारे फार हुशार होते. या देशामध्ये इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारा, कधी शरण न जाणारा, कधी जीवाची पर्वा न करणारा, या भारत भूमीवर, या मातीमध्ये खरा योद्धा कोण असेल तर तो वीर बाबूराव सेडमेकर होता, ज्याच्यामुळे इंग्रजांचे थरार उडत. परंतु इतिहास चुकीचा लिहिला गेला.
काही लोकांनी माफी मागितली तरी ते माफी वीर नाही झाले, परंतु ज्यांनी खर तर फितुरीनं त्यांना पकडून दिल्या गेलं नसतं. घर का भेदी लंका ढाए. जर वीर बाबुरावजींना बंद फितुरीने जर पकडले गेले नसते बाबुराव शेडमाकेजींना, तर या देशाचा इतिहास हा वेगळा असता. या देशामध्ये इंग्रज जास्त वेळ टिकू शकले नसते. एवढा थरार आणि दरारा वीर बाबुराव शेडमाकेजीचा इतिहास.
अवचितरावजी साहेब, ज्यांच्या हस्ते या मेळाव्याचं उद्घाटन झालं, असे विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि आमचे नेते सन्माननीय विजयभाऊ वडेट्टीवारजी, या ठिकाणी ज्यांनी
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आमचा विजय भाऊ व्हावा असं कोणाकोणाला वाटते? हात वर करा. दोन्ही हात वर करा. आता कॅमेरावाले तुम्ही हातच मोजत बसा आणि विरोधकांना सांगा की एवढे हात आमच्या विजय भाऊसाठी समोर आलेले आहे. मित्रो, विजय भाऊ ची स्तुती करावी म्हणून मी या जनसेवा गोंडवाना पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून उभा राहिलेलो नाही. मी अनेक डायसवर खूप लोकांना मला बोलावतात, मी जात नाही. परंतु ज्या माणसाच्या टीव्हीवरच्या ज्या न्यूज आहेत आणि ज्या माणसांची प्रश्न मांडण्याची विधानसभेमध्ये जी ताकद आहे, ते कसब आहे, त्याच्यामुळे आम्ही जनसेवा गोंडवाना पार्टी भारावून गेलो आणि आमच्या कोर कमिटीने ठरवलं की नाही, आपण ही तोफ महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवली पाहिजे आणि भाऊला मुख्यमंत्री पदाचं मान मिळाला पाहिजे आणि आम्ही जनसेवा गोंडवाना पार्टीच्या वतीनं त्यांचा सत्कार केला पाहिजे. मित्रो, समाजामध्ये असे काही लोक आहेत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी विशांत लोखंडे, चंद्रपूर.